मिहिर कोटेचा यांच्या हातात मशाल चिन्ह देणाऱ्यावर मुलुंड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. ईशान्य मुंबईत प्रचार दरम्यान भाजपचे उमेदवार मिहिर कोटेचा व भाजप नेते किरीट सोमय्या यांचा फोटो मॉर्फ डीफेक करून मिहिर कोटेचा यांच्या हातात मशाल चिन्ह लावण्यात आले होते व हा फोटो सोशल मीडियावरती तुफान व्हायरल देखील करण्यात आला होता. याच प्रकरणी आज शनिवार दिनांक अकरा मे रोजी सकाळी दहाच्या सुमारास मुलुंड स्टेशनमध्ये हा फेक फोटो व्हायरल करणाऱ्यावर कारवाई करण्यात यावी असे पत्र भाजप नेते किरीट सोमय्या यांनी दिले होते. त्यानुसार आता पोलिसांनी फोटो मॉर्फ करणाऱ्या प्रशांत कांबळे विरोधात गुन्हा दाखल केला असून पोलिसांनी या प्रकरणी आता अधिक तपास सुरू केला आहे.
दिवस उद्धव ठाकरे सेनेचे लोक त्यांना पराभव जवळ दिसतोय म्हणून सोशल मीडियामध्ये काही डीप फेक, मॉर्फ केलेले फोटो, खोट्या बातम्या पसरवत आहेत. आधी दिलं की एका राजकीय पक्षांनी मिहिर कोटेचाला भाजपला दिलेला पाठिंबा मागे घेतला. दुसरं एक त्यांनी फैलवलं की भाजपच्या गाडीतून सोन्याची बिस्किटं सापडली. आता काल त्यांनी एक आणखी फोटो टाकला ज्यात मिहिर कोटेचा, किरीट सोमय्या प्रचार करतायत आणि त्यांच्या हातात मसालीचं संजय पाटीलचं चिन्ह आहे. या सगळ्यांची आम्ही गंभीर दखल घेतली आहे. पोलीस स्टेशनमध्ये म्हणून मुलुंड पूर्व पश्चिम पोलीस स्टेशन येथे काल तक्रार दाखल झाली आहे, एनसी रजिस्टर झालेली आहे आणि अशा प्रकाराचे खोट्या अफवा पसरवणं, सोशल मीडियामध्ये मॉर्फ केलेले फोटो, डीप फेक व्हिडिओ यावर कडक कारवाई होणार. पुढच्या आठवड्यात मला विश्वास आहे की आता मागचा बोलवता धनी हे कुठे बसलाय हेही लोकांच्या समोर येणार.